सुमन सखाराम कोळी. हा, सुमन सखाराम कोळी, दहीगाव.
मुक्काम? बरं. काय प्रॉब्लेम होता?
काय नाही, त्याला पोटात ते आजार होता. भाऊ माझा, भाऊला आजार होता.
हां.
त्याला दवाखाने बिवाखाने केल्या सुद्धा डॉक्टरने सांगितलं की त्याच्या किडन्या खराब झाल्या, लिव्हरला सूज आली, फेफस्याला सूज आली, तुम्ही ॲडमिट करा. 2-3 लाख रुपये दवाखान्यात घातले, त्याला काही फरक पडला नाही. मग एका जणांनी सांगितलं आम्हाला का लवगावला डॉक्टर आहे म्हणे आयुर्वेदाचं औषधवाला, तिथे न्या म्हणून.
Navgaon. हं.
मग गाडी करून मी इथं आले. इथून गेलं, औषध घेतलं, औषध खाऊ घातलं त्याला. 4-8 दिवस नाही झालं तर क्लिअर झालं, खायला प्यायला लागलं, व्यवस्थित झालं आहे. औषध बिवषध चांगलं दिलं त्यांनी, चांगलं झालं आहे. आता खातो पितो, चांगला आहे आता.
काम धंदे वगैरे?
कामधंदा जातो तेवढं पुरतं तेवढं कामधंदा करतो, म्हणजे पहिलं तेवढं बी करीत नव्हता म्हणा.
बरं. आणि त्या इथं आणण्याच्या टायमाला काय त्रास होता?
आता हे पोटात दुखत होते त्याच्या, किडनी खराब झाली होती, लिव्हरला सूज आली होती, फेफस्याला सूज आली होती, जेवत नव्हतं, काही नव्हतं.
पोट किती मोठं झालं?
दवाखान्यात पोट एवढं मोठं फुगलं होतं त्याचं. दवाखान्यातले डॉक्टर म्हणाले तुम्हाला 2-3 लाख रुपये एवढा खर्च कराय केलं तरी त्याला फरक पडला नाही. पडत नाही. एका माणसाने सांगितलं की इथं औषध आहे म्हणून त्या लवगावला, तर मग त्याला घेऊन गाडी करून इथं आले. इथून औषध घेतलं, 2-3 दिवस झालं औषध खाऊ घातलं, 2-4 दिवसातच त्याला फरक पडला. मग आता आता कामधंदा करतो, हिंडतोय, इकडं तिकडं जातोय, कामधंदा करतोय.
2-3 आता कुठे औषध बिवषध काहीच नाही?
काहीच नाही, औषध नाही, गोळ्या नाही घेतल्या, काय नाही घेतलं, काहीच नाही घेतलं. ह्या औषधावरच भाऊचा फरक पडला माझ्या.
बरं. आपले औषध चालू होते तेव्हा कुठल्या गोळ्या गिळ्या काय काय?
नाही नाही, काहीच नाही घेतलं, गोळ्या बिगळ्या काहीच नाही घेतल्या, ह्याच औषधावर त्याला फरक पडला आहे.
बरं.
हां.
चालेल.